कसं बोलेल?
कसं म्हणजे बोल तू, तुला काय बोलायचं ते.
अरे ना, तुम्ही बोला.
टोपी काढ.
तुम्ही बोला.
तू आधी टोपी काढ. केस बघ कसे झाले ते.
धर, चिऊ घे ईशा.
मम्मी ना.
काय बोलायचं आहे तुला?
मम्मी बोला.
अगं बाई, बोल चिऊ, तू बोल.
मग बबन, तू काय बोलणार?
नमस्कार.
काय
आई.
सुरुवात करा. चिऊ आता ब्लॉगला सुरुवात करते.
कसं बोलू?
कसं म्हणजे?
हाय.
बाय.
तुझं नाव काय?
असं बोल, असं बोल.
हे तू बोलू नकोस ना.
बोला. चल दुकानात. चल दुकानात.
चल.
फिरायला जातोय.
नमस्कार. कुठे?
नमस्कार.
गार्डनला.
नमस्कार.
पुढे बोल. <laughs> टोपी डोले तरी दिसू देत. इकडे चला, आम्ही चाललोय फिरायला.
ना.
कुठे जातोय?
फिरायला.
गार्डनला आम्ही चाललोय फिरायला.
गार्डनला.
गार्डनला कुठल्या?
जोगेश्वरी.
तिथं जाऊनच बघूया ना.
अरे म्हणजे हे पण काढायचं तिकडे. अरे आता फटाके फोडतात लोक.
दिवाळी झाली, होऊन गेली.
अरे दिवाळी आली म्हटलं.
चला तर बघूया आपण कुठल्या गार्डनला जाऊया ते. नंतर नाव सांगूया. नंतर आम्ही नाव सांगणार तिथे गेल्यावरती.
नाही.
मग
लोक तिथे चल.
हो, लोक येतात.
चला.
चला लवकर चला.
चल आता.
तर आम्ही आता पोचलेलो आहे मातोश्री मीनाताई ठाकरे शिल्पग्राम उद्यानमध्ये, जोगेश्वरीला आहे. तर इथून आम्ही तिकीट घेतलं आहे बघा. मोठ्यांचे 10 रुपये आणि छोट्या मुलांची 5 रुपये तिकीट आहे. तिकीट घेऊन आतमध्ये गेल्यावरती बघा मुलांची थोडी मस्ती वगैरे चालली आहे.
मम्मी गेली कुठे?
आमचा छोटुकलासा बाबू चालत चालत पुढे पुढे जातोय. तर बघूया आपण पुढे कसं गार्डन आहे. चिव इकडे, चिव माझ्या हात पकड. वरती आहे ना?
वरून असं येऊया तिकडे.
हा, ए या इकडं, इकडे या.
इकडे या, इकडे या.
इकडं आहे. इकडे जा, इकडे जा. हात पकडा. तू हात पकडते काय बाबू? ईशा. ये इथे.
लावा ना ही चेन बघा.
ए ए धावू नका थांब.
तेच बघतात तुमच्या बाई पण बघतात. आमच्या लिमजे बाई. लिमजे बाई पण बघ. टाइमपास करते. रुई चल, रुई चल. आणि कोण आहे मागे? त्याच्यात काय नाही. कचरा आहे ते. शिवला मजा वाटते. साताली पण माझा खूप होतो. त्यांना तर काय वाईट आहे. अरे रुई तिथेच थांब, फोटो काढ जा तिथं. जा.
येत.
इथे राहा उभे सगळे जण. फोटो काढा. तिथे बसा पायरीवरती.
रुई, रुई हात लावून बघते.
रुई जा तिथे बस आजीबाई. ए जा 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 रुई. तिथे जा. नाही फोटो पण करा. काय नाही.
हे इकडे बघा.
ती पण सगळी गेली. ती पण
काय करतायत?
आई बघ त्यांनी. आई बाबा इथं बरं आहे तिथे इथं. सगळी जण राहा बाजूला उभी. ते दीदी गावाकडची आजी आहे तुझी दीदी.
हे बघा इकडं ते मटका आहे.
बाबांचा फोटो काढा.
हे कोण आहेत? हे बघ.
तिथे उभी राहा, उभी राहा पटकन.
हे उभी राहते तिथे.
तिथे उभी राहा.
हा इकडे आहे काहीतरी. नाही इकडे आहे काय? इकडे इकडे बघा.
रुई, रुई काकाकडे बघ.
इकडे बघा. चिऊ. हा ये.
घाबरू रे.
हे आतमध्ये नका जा, तो ओरडणार. हे इकडे या, इकडे या.
काय त्या दिवशी पोरांना पाठवायचे इथे जवळ इथे हे. हा, आणि हे बघा, हे इथंच आलेलं फोटो इथे. हे बघ.
काय?
हा, फोटो काढ, फोटो काढ पटकन. थांब, सरळ उभी राहा.
इकडे, इकडून येऊया. हे बघ इथे. हा, या इकडे. इथे जे साध्वी इकडे ये. बबन, हे बघ.
हे बघ विहीर. ते पण इथे.
होय ना हो, हे बघा हो.
हा?
दीदी आली तू.
<laughs>
काय
काय करतात हे?
साधी, साधी हात धर ग साध्वी. चला रे. नाही ना.
काय करतात ईशा? काय लिहिलंय वरती?
साधी काय वाच वाच वाचायला तुला काय वाच.
चांभार. चप्पल बनवतात ना? हा.
तुम्ही चप्पल खेळा तुम्ही तिथे. आणि हे काय साधवी?
ये अशी उभी राहा ग. उधर चल. मत ना, चल ना उधर दीदी.
काय करतात हे? पुढे पुढे या, पुढे या, इकडे या. हे बघ. काय करतायत?
मटके बनवतात.
हा, हे काय करतायत तिथे? पायानं मातीत उडवतात. हा, आणि हे काय करतायत?
मडकी घडवतात.
हा,
ए अशी उभी राहा ग. नाही, तिथे ते बघ, ते बघ, उभ्या राहा. ते बघ, ते बघ, ते बघ. उभी राहा, उभी राहा. रुई घे ना.
माती नेतात ना? हे बघ इकडे.
तिकडे काय करतात?
हा, मडकी विकतायत.
तिकडे
हा.
खाली पण आहे.
हा हा, इकडनं बघत जाऊया. काय करतात हे ईशा, इशू काय करतात? चला या इकडे ये. ए चिऊ थांब, बाबूचा हात पकड. काय करतात ईशा?
तरी तिथे उभं राहा जवळ, उभं करा तिथं.
हा ते बघ.
साइड तो अंदर घुस के बेचारे।
तो कोण आहे सोबी? वाच नाव वाच वरचं. मी नाव वाचायचं आणि मग इकडं. मग सोनार आहे. हा, सोनार म्हणजे दागिने बनवतो. इकडं तोंड करायचं इकडं. ए तिथं उभं राहा.
ईशा आत नको जाऊ. चिऊ इकडे ये. हे आतमध्ये नका जाऊ, चला बाहेर. हे बघा इकडं. हा हे काय इथं आलेलो जवळ.
इथे काढते. हा चल.
काय करताय ते?
हा इथे उभी राहा, इथे उभी राहा.
ते कट्ट्यावर हवा. ही सगळं बोलते, सगळं बोलते. कट्ट्या उभी राहा शिव, इकडं बघ.
हा
ए ईशा जा वरती. ईशा ना रुई वरती जा.
चला काय करतात ते बघ, दाढी करतात ना, नावी आहे ना नावी. हा ते बघ दाढी करतायत, केस कापतायत, नाकाला व्यसन टोचतात.
इथे बसा ना सगळे.
हा चल.
अरे ते इथून दिसतंय ते तू.
चला ना.
हा चल.
सगळी सारखं जायला. बघा मम्मी मम्मी नाही भेटायचं. ते बघ ती रडताय बघ कशी खेळता. मम्मी मम्मी कशात बसणार बाबा? कशा बसणार माझी सोनू?
मुलांना खेळायला पण मस्त गार्डन आहे. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा.